नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. यमुनाबाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला मंडळ धुळे संचलित श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह कार्यशाळेत आज दिनांक नऊ सात बावीस रोजी सकाळी वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुलींची पालखी मिरवणूक आणि विठू नामाच्या गजर अशा विठ्ठलमय वातावरणात मुलींच्या बालगृहातच विद्यार्थिनींचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात रंगला. विठ्ठल रखुमाई वेशभूषा केलेले विद्यार्थिनी सोहळ्यात आकर्षण ठरलेत. अनाथ मुलींनी वारकऱ्यांचे पोशाख परिधान करून शाळेच्या मैदानातच परिसरात पालखी सोहळा पार पडला. मुलींच्या हातात भगवे झेंडे व डोक्यावर तुळशी वृंदावने बघून हे जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. असे कार्यक्रम घेतल्याने मतिमंद मुलींना बाहेरचे जग काही कळत नाही, परंतु या कार्यक्रमामुळे दिंडी सोहळा काय असते हे माहिती होते किंवा त्यांना तसे कळते. हाच उद्देश संस्थापक अध्यक्ष श्री सुनील भाऊ वाघ यांनी ठेवून कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी मयूर वाघ, मनीष सूर्यवंशी, अनघा सूर्यवंशी, मनीषा गुरव, रोहिणी पाटील, मनीषा जोशी, सीमा निकम, सीमा डोके, कविता पाटील, रोहित मोरे, प्रमोद पाटील, रामचंद्र कदम आदी उपस्थित होते.
महिला मंडळ संचलित श्री संस्कार मतिमंद मंद मुलींचे बालगृह शाळा व कार्यशाळा यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आषाढी पर्वानिमित्त आज दिंडी सोहळा या ठिकाणी सर्व आमच्या अनाथ भगिनी आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आज आयोजित करण्यात आलेला होता. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात आज या दिंडी सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन झालं. मुलींना बाहेरच्या जगाची सहसा माहिती नसते. त्या सर्व माझ्या अनाथ भगिनी ह्या कायमस्वरूपी मतिमंद असल्यामुळे हॉस्टेलमध्ये राहतात, परंतु बाहेर काय चालतं याची त्यांना माहिती हवी. महाराष्ट्राच्या, भारताच्या सांस्कृतिक परिस्थितीची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून आजचा हा दिंडी सोहळा परमात्मा पांडुरंगाच्या मूर्तीने पूर्ण कॉलनी परिसरात दिंडी घेऊन हरिनामाचा गजर करत मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडलेला आहे. या दिंडी सोहळ्याच्या आयोजनासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन मुलींकडून या दिंडीच्या आयोजनाचं कार्य अत्यंत चांगल्या उत्साहाने या ठिकाणी पार पाडलेलं आहे.
आज या
निमित्तानं या महाराष्ट्रातील सर्व जनतेला, आमच्या या अनाथ भगिनींना सुखी ठेवो, त्यांना आरोग्य, धनसंपदा, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं उत्पन्न, त्यांच्या जीवनात सुख निर्माण व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करत आहोत.